बुलेट चालवताना हे बुटच पाहिजे ना.
सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा निमित्त आम्ही चाललो आहे नारायणपूर येथे. तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर भाऊ इथं थांबलेला आहे, वैष्णव येत आहे. हा बघा, हायवे रोड आहे पूर्ण. वैष्णव आले की भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये.
One hour later.
मित्रांनो, वैष्णव आणि वैभव आलेले आहेत बघा.
2 hours later.
Finally पोचलो आहे मंदिरापाशी. बघा, गर्दी बघा किती आहे. सगळ्याकडं गाड्याच गाड्या आहेत. खूप गर्दी आहे आज. आता आपल्याला असंच चालत चालत पुढं जायचं आहे. चला, पुढे चालत जाऊ आपण आता. इथं काहीतरी झालेलं आहे वाटतं. गर्दी बघा इथं किती झालेली. सगळ्या गाड्या इकडून तिकडं थांबलेल्या आहेत. चला, जाऊया आपण डायरेक्ट मंदिरापाशी जाता.
वाटत येता येईल का रे आपल्याला? हा? पहिले गर्दी आहे का?
पोहोचलेलो आहे मंदिराच्या पाहू शकता तुम्ही.
केलं वाटतंय.
कुठं चाललोय भाऊ आपण?
नारायणपूरमध्ये पोहोचलेलो आहोत.
आणि
दत्त महाराजांचं दर्शन झालं. आता महादेवाच्या मंदिरात.
इकडे महादेवाचं मंदिर आहे.
प्राचीन.
हे वैष्णे.
राहुल्या, दगड उचल, दगड.
दगड का? उचलतो ना.
म्हणलं असतं पुढे जागा आहे का?
महादेवाच्या मंदिरात मित्रांनो पाहू शकता.
बघू शकताय, बोल की. बघू शकता तुम्ही.
महादेवाच्या मंदिरात पोहोचलेलो आहे समोर. चला आपण आज जाऊया आता. आता दर्शन वगैरे झालेलं आहे, आता बाहेर चाललो आहे. आता इथून सरळ वर गेले की आम्ही बाहेर पडू. बाहेर पडल्यानंतर मंदिराच्याच बाजूला एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करणार आहोत. मस्त मटकी भेळ मागवलेली आहे आता. त्याच्यावर वैष्णव बघा लिंबू पिळतोय आणि वैभव तिकडून हसतोय. भेळ खाल्ली भेळ.
एक नंबर.
बघा इथं भाऊ पेमेंट करतोय. आम्ही हॉटेल खाऊन आता सध्या बाहेरच आलोय. आता गाडीच्या दिशेने चालत जायचं आम्हाला.
आता आम्ही राहुल्याला भांडे घासायला ठेवणार आहे इथं.
हा.
पेमेंट व्हायना झालंय, तर आता भांडे घासायला बसणार आहे.
अरे भांडे घासायला ठेवणार का?
मग काय.
ठेव ठेव बाबा, पाहू शकता. चला गाडीकडे जायचं आहे आता आपल्याला, जाऊया.
गाडी लावली आम्ही कोसावर. नाही म्हणलं तरी 1.5-2 किलोमीटर इथून चालायचं आम्हाला आता.
कोसावर लावले पार टोकावर.
मी म्हणलं चांगलं होतं, आता याला भांडे घासायला ठेवणार आहे. यांनी बोला भाई, तो बाबा तुम्ही बोलत मी नाही ओळखत तुम्हाला. असं ठेव, ठेव, ठेव बाबा मला भांडे. अरे काय माणूस आहे.
अरे एंट्री गेट दाखवत होतो रे मस्त.